स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत Amravati च्या shingnapur इथल्या खूप छान प्रसिद्ध आणि एका पवित्र मंदिरामध्ये, ज्याचं नाव आहे काळा मारुती मंदिर. तर चला आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या भक्तिमय प्रवासाला.
हे मंदिर फक्त भक्तीचं ठिकाण नाही, तर श्रद्धेचं, सामर्थ्याचं आणि आत्मिक शांतीचं प्रतीक आहे. shingnapur हे गाव Amravati जिल्ह्यात वसलेलं असून हे स्थान Amravati शहरापासून साधारण 20-25 किलोमीटर अंतरावर आहे. शेतमार्गाने जाताना वाटेवर हिरवळ, शुद्ध हवा आणि ग्रामीण सौंदर्य अनुभवत आपण मंदिरात पोहोचतो. लांबूनच आपल्याला मंदिराचं हे भव्य रूप बघायला मिळतं. मंदिराच्या एका दिशेला हे पाण्याचा नळ आहे आणि इथे तुम्ही पाय धुवून आतमध्ये प्रवेश करू शकता. त्याच्याच बाजूला मग गायी वगैरे बांधलेल्या होत्या, ते सगळं आपण समोर बघूयात. सगळ्यात आधी आपण जाऊयात आता मंदिरामध्ये. मंदिरात पोहोचताच समोर उभा असतो काळा मारुती. काळ्या दगडात कोरलेली ही मूर्ती अत्यंत तेजस्वी आणि जागृत आहे. भक्तांनुसार ही मूर्ती स्वयंभू आहे, म्हणजेच कोणत्याही मानवी हस्तक्षेपाविना प्रकट झालेली. मारुतीरायांचे डोळे, त्यांची शक्तिमान मुद्रा हे दर्शन पाहून कुणाचंही मन भारावून जातं. स्थानिक लोक सांगतात की इथं कोणत्याही संकटात सापडलेला भक्त मारुतीचं स्मरण घेतो आणि त्याला रक्षण लाभतं. म्हणूनच इथं दर मंगळवारी आणि शनिवारी मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी पाहायला मिळते. बेलपत्र, फूल, गूळ, नारळ अर्पण करून भक्त आपली प्रार्थना मांडतात. तसे काही दुकानही बाहेर लावलेले आहेत, तिथे तुम्हाला हे सगळं साहित्य मिळून जाईल. इथलं दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर निघालो आणि थोडं पुढे आल्यानंतर आम्हाला कळलं की इथे आणखीन एक मंदिर आहे आणि समोर नदी आहे. तर आपण आता जातोय नदीच्या दिशेने. आम्ही आलो होतो दर्यापूरला, आमच्या एका स्टुडंटच्या बहिणीचं लग्न होतं त्यासाठी. आणि तिकडनं येतानाच मग आम्ही विचार केला की आपण इकडेही जाऊन बघूयात की कसं मंदिर आहे, म्हणून मग आम्ही हे बघण्यासाठी आलो आणि खूप सुंदर मंदिर होतं. खूप छान वाटलं मला, खूप प्रसन्न वाटलं इथे येऊन. त्यानंतर मग आणखीन हे जे मंदिर होतं इथे आम्ही गेलो. इथे अशा आतमध्ये जाण्यासाठी पायऱ्या होत्या आणि तिथे महादेवाची पिंड होती.
मग इथे सर्वांनी बसून ओम चॅन्टिंग आणि मेडिटेशन केलं आणि खूप छान वाटलं त्यांना सर्वांना थोडा वेळ 5 मिनिट तिथे बसून. मग आम्ही बाहेर आलो आणि तेवढ्या वेळात मी तुम्हाला जो मंदिराचा परिसर आहे तो दाखवत आहे. खूप सुंदर काम होतं या मंदिराचं आणि दोन्हीही मंदिरं खूपच छान होती. तर जे पण MPSC आणि UPSCचे स्टुडंट आहेत तर त्यांना माहिती असतं की हे स्कल्पचर कोणतं आहे, कुठल्या आर्ट फॉर्ममध्ये येते हे सगळं किंवा काय आहे, कोणत्या शैलीत मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. तुम्हाला माहिती असेल तर कॉमेंटमध्ये सांगा, जेणेकरून बाकीच्या लोकांना सुद्धा कळेल. आणि नाही सांगता आलं, चुकलंच तुमचं, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगेन. सर्वांनी या मंदिराचं दर्शन घेतलं आणि मग निघालो आम्ही इथनं बाहेर. याचा संपूर्ण परिसर मी तुम्हाला दाखवलेला आहे आणि आता समोर फक्त एक झाड आहे इथे छान, तर ते मी तुम्हाला दाखवते. ते आहे वडाचं झाड आणि लहानपणी असे आपण त्याला झोके घेत होतो, तर मुलं गेले याला झोके घ्यायला, मस्त त्याला पारंब्या फुटलेल्या होत्या. आणि आपण संपूर्ण मंदिर बघितलेलं आहे, मंदिराचा परिसर मी तुम्हाला दाखवलेला आहे. आता एक भाग राहिला होता दाखवायचा, तर मी तुम्हाला ती साईड मंदिराची दाखवते. सोबतच एक गोष्टही सांगते. काही कथानकांनुसार असं म्हणतात की पूर्णा नदीमध्ये ही जी मूर्ती आहे ही सापडली होती आणि ही दगडाच्या स्वरूपात सापडली होती. लोक त्याच्यावरती कपडे वगैरे धुवायचे. काही दिवसानंतर एका साधकाच्या स्वप्नामध्ये मारुतीराया आले आणि त्यांनी सांगितलं की मी तुमच्या गावामध्ये राहू इच्छितो आणि असा काही प्रसंग त्यांच्या स्वप्नात घडला. मग ही गोष्ट त्या साधकाने गावामध्ये दुसऱ्या दिवशी सगळ्यांना सांगितली. काही लोकांनी त्यावरती विश्वास ठेवला, काहींनी नाही ठेवला, पण लोकांनी त्या दगडावरती कपडे धुणं नंतर बंद केलं. मग त्यानंतर काही दिवसांनी जेव्हा त्या दगडाची शहानिशा केली तेव्हा लक्षात आलं की ही मूर्ती मारुती रायांचीच आहे आणि ती काळी मूर्तीच सापडली होती, म्हणून त्याला सिंदूर चढवल्या जात नाही. त्यानंतर मंदिराची स्थापना झाली. तिथून पुढे ही जागा जागृत म्हणून प्रसिद्ध झाली. स्वामी रामदास यांच्या हस्ते गुढीपाडव्याच्या दिवशी या मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. म्हणून इथे दोन उत्सव खूप जास्त मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. त्यातला एक म्हणजे गुढीपाडवा आणि दुसरा म्हणजे हनुमान जयंती. ही सुंदर भव्य अशी पूर्णा नदी आहे आणि या नदीच्या काठावरच हे मंदिर वसलेलं आहे. मंदिराचा परिसर अगदी स्वच्छ, शांत आणि निसर्गरम्य आहे. भोवतालचे वृक्ष, पवित्रता आणि भक्तीचा माहोल हे सगळं मनाला गारवा देतं. मंदिराजवळ छोट्या स्टॉल्स आहेत जिथून तुम्ही प्रसाद, फुलं, बेलपत्र अशा सगळ्या गोष्टी घेऊ शकता. बाहेर बसण्यासाठी बाक आहेत. पिण्याच्या पाण्याचीही सुविधा इथे उपलब्ध आहे.
मित्रांनो, काळा मारुती मंदिर शिंगणापूर हे केवळ दर्शनाचं स्थळ नाही, तर एक भक्तिमय ऊर्जा केंद्र आहे. इथं आल्यावर मन शांत होतं, आत्मा प्रसन्न होतो आणि मनात एक नवचैतन्य जागृत होतं. एकदा तरी या पवित्र स्थळाला नक्की भेट द्या.
महेश्वरी, इथेच राहते तू शिंगणापूरला? मग अंजनगाव वारी इथे कशासाठी आली मग? लग्नासाठी. अरे तू रे?
माझं नाव सक्षम.
सक्षम, तू पण लग्नासाठी आला का? तुमची मजा सुरू आहे दिवसभरापासून. Bye bye. मित्रांनो, हा होता आजचा प्रवास आपल्या Amravati च्या शिंगणापूरच्या काळ्या मारुती मंदिराचा आणि याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देखील सांगितलेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते आणि तुम्ही जर याआधी इथे भेट दिली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आणखीन अशा कुठल्या प्लेसेसला आपण व्हिजिट करायला पाहिजे ते सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये सजेस्ट करू शकता. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओज बघण्याकरिता आपल्यासोबत जुळून राहा. Thank you so much for watching. Please.
आम्ही निघालो आता परतीच्या वाटेला. वाटेत आम्हाला बरेचसे काळवीट आणि हरणं बघायला मिळाली. खूप साऱ्या ठिकाणी हरणांनी आम्हाला दर्शन दिलं. काही ठिकाणी आम्हाला ती टिपता आली, काही ठिकाणी आम्हाला कॅमेऱ्यात नाही त्यांना कैद करता आलं. तर ज्या ठिकाणी आम्हाला ते दिसले आणि आम्ही त्यांना कॅमेऱ्यातही घेऊ शकलो अशा ठिकाणचा काही भाग मी तुमच्याबरोबर शेअर करते आणि हा व्हिडिओ इथेच संपवते. धन्यवाद, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला.